नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात तुफान वादळी वारा, झाडे पडल्यानं बार्शी रोडवरील वाहतूक ठप्प. सरपंच रुपेश काळे यांनी रस्त्यावरील झाडे काढून वाहतूक केली सुरळीत. मदर दूध डेअरीवर झाड पडल्याने नुकसान.
सांगा, नुकसान किती झालं तुमचं?
आपली डेअरी होती आणि आपले वादळी वाऱ्यामुळे निरगिर पडल्यामुळे रोडची तर दोन गायी जखमी और डेअरीचं नुकसान झालेलं आहे. खुराक, पशुखाद्य हे सगळं भिजलेलं आहे. शेळ्यांना हे मुकामार लागलेला आहे
शेडचं नुकसान झालं लाख.
आणि शेडचं 1 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे शेड.
16 बाय 50चं शेड होतं, 55.
शेळ्यांना किती लागले?
शेळ्यांना मुकामार लागलेला आहे. दोन गाया मुकामार लागलेला आहे गायांना.
ओके.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील बार्शी रोडवरील पिंपळवाडी परिसरात रविवारी संध्याकाळी चक्रीवादळाचा तडाखा बसल्याने रोडलगतची झाडे रस्त्यावर पडून वाहतूक ठप्प झाली होती. तर दूध डेअरीवर झाड पडल्याने दूध डेअरीचं नुकसान झालं आहे. या घटनेची माहिती मिळताच पिंपळवाडीचे सरपंच रुपेश काळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती देऊन ग्रामस्थांच्या मदतीने रस्त्यावरील झाडे काढून वाहतुकीचा मार्ग मोकळा केला. मदर दूध डेअरीवर झाड पडल्याने शेडचं नुकसान झालं, तसेच दोन गायीला मुकामार लागल्याचे योगेश होरे यांनी सांगितलंय.
बोला, सांगा, नुकसान किती झालं तुमचं?
आपली डेअरी होती आणि आपले वादळी वाऱ्यामुळे निरगिर पडल्यामुळे रोडची तर दोन गायी जखमी और डेअरीचं नुकसान झालेलं आहे. खुराक, पशुखाद्य हे सगळं भिजलेलं आहे. शेळ्यांना हे मुकामार लागलेला आहे
शेडचं नुकसान झालं लाख.
आणि शेडचं 1 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे शेड.
16 बाय 50चं शेड होतं, 55.
शेळ्यांना किती लागले?
शेळ्यांना मुकामार लागलेला आहे. दोन गाया मुकामार लागलेला आहे गायांना.
ओके.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.